नमस्कार आणि रामराम मंडळी, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, माझ्या इथे सकाळ झालेली आहे, तर सहा वाजले होते. तर गॅलरीमध्ये गेल्यानंतर बघते तर गवती चहामध्ये खूप पा पानं कोरडी झालेली होती, तर ती काढायची होती. तर मी ते कात्रीच्या साह्याने काढत आहे, कारण हे गवती चहाचे पानं हाताला काप देतात म्हणून. बघा, मी अशा प्रकारे काढत आहे. आता ही मस्त जोमाने वाढणार आणि पटपट मस्त याचे कांदेसुद्धा फुटणार. पावसाळ्यामध्ये याला खूप छान अजून पानं येतील. तर बघा, जे उरलेले जे कापलेले कोरडे पानं आहेत ते मी कुंडीमध्येच टाकले आहे, जेणेकरून याला खतही होईल. आणि पाणीसुद्धा घालून घेतलं आणि दोन पानं घेऊन मस्त चहामध्ये सुद्धा घातले बरं का. एकदम पक्कड असा चहा बनलेला होता. तर चहा पिला, घरातले सगळे कामं आवरले. त्यानंतर आम्ही बसलो होतो घाटा खायला. तर घाटा हे जळगावच्या लोकांना माहिती असेल, ज्वारी आणि गहू मिक्स करून बनवलेला जातो. बाकीच्या ठिकाणी जिथे आता आम्ही राहतो मराठवाड्यामध्ये, तर इथं हे असा प्रकार नाही बनवला जात. इथं नागलीचे पापड आणि तांदळाचे पापड जास्त बनवले जातात आणि उडदाचे पापड. तर हा प्रकार हा जास्त करून आपल्या खानदेशमध्ये बनवलेला जातो. तर बघा, आज माझी आई आली होती, तर तिने आमच्यासाठी हा घाटा बनवलेला होता. म्हणजे ओले बिबळेसुद्धा खायला मिळतील आणि घाटासुद्धा. तर आम्ही एक दीड वर्षानंतर खात आहोत. तर बघा, असा मस्त असा घाटा बनलेला आहे. आपण जगामध्ये कुठेही गेलो तर आपण आपली खाद्यसंस्कृती विसरतच नाही. तर बघा, इथंसुद्धा मी मस्त गरमागरम घाटा घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि याच्यावरती तेल घेत आहे. आणि काही काहींना याच्यावरती साखरसुद्धा आवडते, पण आम्ही साखर नाही घेत, फक्त थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त असं गरमागरम घाटा खायचा. म्हणजे चावायचीही गरज पडत नाही, तो आपोआपच मस्त खाल्ला जातो. तर बऱ्याच लोकांना गावाकडे आवडतही नाही खायला, फक्त ओले पापड आवडतात. तर मला घाटा आणि पापडसुद्धा आवडतात. तर चला, आम्ही वरती गेलो, पटापट सगळी कामं आवरली. त्यानंतर आईला म्हटलं, मी व्हिडिओ काढते तोवर तू एक बिबडं थाप आणि टाकूनसुद्धा दाखव. तर बघा, आईसुद्धा इथं लागलेली होती, मस्तपैकी बिबडं थापलं आईने. त्यानंतर वाळातसुद्धा घातलं. तर बघा, अशा प्रकारे घालायचं असतं. आणि आमच्या गच्चीवरती खूप छान मस्त जागा आहे टाकायला. तर मग आणि आमच्याकडे ही ग खाटसुद्धा आम्ही आणून ठेवलेली होती जेव्हा आम्ही गावाकडून सामान आणलेला होता तेव्हा. तर बघा, आमची बिबडी अशी करणे चालू आहे आणि बघा, पूर्ण काम झालेलं होतं, मस्त बिबळे वगैरे थापून झाले होते. आणि संध्याकाळचा व्हिडिओ मी काढायलाच विसरले. मस्त पापड खाऊन घेतले, पण व्हिडिओ काढायचे काही आठवणच नाही राहिलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.